श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त पंधरा रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर तेरा. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बा. नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वैराग येथील तेरा प्रवासी उमराह हज यात्रेसाठी मक्का आणि मदिना येथे रवाना. आपल्या देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. प्रत्येक धर्मानुसार विविध चालीरीती आणि परंपरा पाहायला मिळतात. प्रत्येकालाच आपल्या धर्माबद्दल आदर आणि प्रेम असतो. प्रत्येक धर्मात काही ना काही महत्त्व आणि रहस्य असतात. यातीलच एक धर्म म्हणजे इस्लाम होय. इस्लाम धर्मामध्ये विविध रीती परंपरा पाहायला मिळतात. या धर्मात प्रत्येक गोष्टीमागे एक महत्त्व असते. इस्लाम धर्मात हज आणि उमराह या यात्रांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या आयुष्यात एकदा तरी या पवित्र ठिकाणी भेट द्यावी अशी मुस्लिम बांधवांची इच्छा असते. अनेक लोक आयुष्यभराची मिळकत ठेवून या पवित्र ठिकाणी जाऊन मनोभावाने आपल्या धर्माची प्रार्थना करतात. इस्लाम धर्मातील मक्केच्या पवित्र तीर्थयात्रेला उमराह म्हटले जाते. उमराह ही एक ऐच्छिक यात्रा असते. प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने उमराह केलेच पाहिजे असे बंधन नसते. ही यात्रा पंधरा दिवसांची असते. या यात्रेत लोक आपला अल्लाहवरील विश्वास मजबूत करण्याचा आणि आपल्या पापांचे प्रायश्चित्त करण्याचा प्रयत्न करतात. या यात्रेत काबाच्या भोवती फेऱ्या माराव्या लागतात. ज्या लोकांची ही प्रदक्षिणा पूर्ण होते त्या लोकांची उमराह यात्रा मंजूर झाली किंवा यशस्वी झाली असे समजले जाते. इस्लाम धर्मानुसार सांगायचे तर हज यात्रा प्रत्येक मुस्लिम व्यक्तीसाठी बंधनकारक असते. शारीरिक आर्थिकदृष्ट्या सशक्त लोकांना आयुष्यात एक वेळ तरी ही यात्रा करणे अनिवार्य असते. मात्र उमराह यात्रा ऐच्छिक असते. प्रत्येक व्यक्तीने ही यात्रा करायलाच हवी असे काही बंधन नसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हज यात्रा तब्बल चाळीस दिवसांची असते तर उमराह यात्रा पंधरा दिवसांची असते. उमराह वर्षभरात कधीही केले तरी मान्य असते. मात्र हज इस्लामिक कॅलेंडर कॅलेंडरनुसारच एका ठराविक काळातच करण्याची प्रथा आहे. आज शुक्रवार रोजी वैराग शहरातील तेरा प्रवासी उमराह हज यात्रेसाठी मक्का आणि मदिना येथे रवाना झाले. उमराहसाठी तेरा जण निघाले आहेत. यामध्ये सात पुरुषांचा तर सहा महिलांचा समावेश आहे. त्यांचा पंधरा दिवसांचा प्रवास असून सात दिवस मक्का येथे मुक्काम असणार असून आठ दिवस मदिना येथे मुक्काम होणार आहे.
या यात्रेमध्ये मौलाना वकार रझा, नुमान महमूद नवाज, सय्यद रफिक बेग पती-पत्नीसह, महमद शेख आई आणि पत्नीसह, बबलू बागवान पती-पत्नी, हसन फकीर पती-पत्नी, कचूर शेख सासुरे, श्रीमती शेहनाज रज्जाक पठाण यांचा समावेश आहे. मौलाना व त्यांच्याबरोबर ते बारा जण वैराग येथील एस टी स्टँड येथील प्रवाशांना पाठवण्यापूर्वी येथे भव्य निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभात शेकडो लोक उपस्थित होते. मौलाना यांनी प्रवासाच्या यशासाठी विशेष प्रार्थना केली. ते म्हणाले की उमराह हज यात्रा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर ती एक आध्यात्मिक यात्रा देखील आहे, जी प्रत्येक मुस्लिमांच्या जीवनात बदल घडवून आणते. निरोप समारंभात गावातील लोक जमले आणि हज यात्रेबद्दल आनंद व्यक्त केला. सर्व प्रवासी वैराग इथून पंढरपूरवरून मुंबई तेथून ते विमानाने मक्का मदिना येथे रवाना होतील. यावेळी वैराग येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, वैराग नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, वैराग भागाचे युवा नेते, वैराग नगरपंचायतीचे नगरसेवक शाहूराजे निंबाळकर व वैराग येथे सर्व बांधव, राजकीय सामाजिक नेत्यांनी सर्व प्रवाशांना प्रवासाच्या यशासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, वैराग उपनगराध्यक्ष. वैरागमधील सर्व मुस्लिम बांधव आपल्या वैराग आणि वैराग भागात आणि महाराष्ट्रात सुख समृद्धी लाभावी यासाठी हाजला चाललेले आहेत. तर ह्यांना हाजला अ, उमऱ्याला जाण्यासाठी भूमकर कुटुंबीय आणि वैराग नगरपंचायततर्फे मी शुभेच्छा देतो आणि यांचा प्रवास सुख समृद्धीनं व्हावं आणि वैरागात यांनी यावं हीच शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वैराग येथून हज यात्रेसाठी आमच्या वैरागातील ग्रामस्थ सर्वजण निघालेले आहेत. तरी या सर्व लोकांना हज यात्रेला जाताना त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखरूप हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर तुम्ही आम्ही वैरागकरांना सांगावं, आम्ही तुमच्या सेवेत हजर असेल आणि आमच्यासाठी पण दुवा तुम्ही वैरागसाठी बोलवून यावी हे आम्ही तुमच्या अपेक्षा.
पोशी हम हमें हम लोग को जो किया तो तमाम वैराग वालों के तहे दिल से हम लोग शुक्रिया अदा करते हैं इतनी इज़्ज़त देने के लिए। आप हज़रात हमारे लिए हक़ में दुआ करें और इंशाअल्लाह हम भी हरमैन शरीफैन जाके आपके हक़ में इंशाअल्लाह इस वैराग की तरक्की के लिए हम यकीनन आपके लिए दुआ करेंगे। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।
प्रवास कैसा है?